आपल्याला पुरं आरक्षण मिळणार आहे. आता यांनी मला झोपेत असताना सलाईन लावली सगळ्यांनी वीस जणांनी. आरक्षण कसं मिळायचं आता? सरकारला वाटतं सलाईन लावणारे यांचेच लोक, मरून नाही देणारे यांचेच लोक, मग आपल्याला काय ताण आहे आता? ते लांबून अधिकारी आणि सरकार लांबून मजा बघतंय. सरकार म्हणतंय त्यांचेच लोक त्यांना सलाईन लावतात, त्यांचेच लोक त्यांना मरून देत नाहीत. मग अंमलबजावणीचं आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही. हे मला कोण सलाईन लावणार आहेत ना, ही अंमलबजावणी जबाबदारी आहे आता. मी मरायला तयार आहे, तुम्ही कोण मला वाचणार आहे? आता अंमलबजावणीचं काय करायचं? याने उलट सलाईन बी लावा, याने सरकारला सांगायला पाहिजे सलाईन बी लावा, तुमच्या करा. त्या अधिकाऱ्याला सुद्धा अधिकाऱ्याला सुद्धा सांगायला पाहिजे तुमचे डॉक्टर घेऊन या, आमची अंमलबजावणी करा आणि मग सलाईन लावाल, तुमचे झकनीट मारा. हे आपलेच उठतेत, आपलेच सलाईन लावतेत, आपलेच घोषणा देतात, आपलेच झक मारतात. सरकारला टेन्शन आहे का? खुशाल घरी झोपले सरकार आता, त्यांना माहिती आहे याला मरून देत नाहीत. मग कशी काय अंमल जातीला आरक्षण मिळेल कसं काय? आपलेच लोक आपले ते सरकारला धारेवर धरायचं तर आपले लोक मला इकडे येऊन सलाईन लावित. हे वीस एक जणांमुळं आपली अंमलबजावणी रोखडी. आता कोण कोण होते मला नव्हे सलाईन लावायला, ये झोपेत मला सलाईन लावल्या, मी आता त्या तोडून टाकल्या. मला जरशी कळायला लागलं मी तोडून टाकल्या आणि हे बी पाच मिनिटात आत काढत आहे ते तोडून टाकणार आहे मी लगेच. हा, हे सुद्धा ठेवणार नाही माझ्या हातात. मला जातीपेक्षा तुम्ही मोठे नाहीत, मला माझ्या जातीला आरक्षण द्यायचंय आणि सरकारच्या वरावर बसून जर नाही घेतली अंमलबजावणी तिथून पुढं मला बी खानदानी मराठ्याचा म्हणून. हा, मी इथून असाच उपोषणासहित मुंबईला घुसन पुन्हा. हा, पण मी सरकारला सोडणार नाही, मी सरकारला सोडणार नाही. मला तुम्हाला सलाईन लावायचं ना, बिनधास्त लावा, पण आधी अंमलबजावणी कोणत्या दिवशी करणार आहे त्या सरकारनं सांगायचं ती. आणि सलाईन ज्यांनी ज्यांनी लावल्या ना त्यांनी गपचिप लावल्या मला रातची, त्यांनी आता लगेच सरकारच्या मागं लागायचं, अधिकाऱ्याच्या मागं लागायचं. तुम्ही सलाईन लावल्या होत्या, आता अंमलबजावणी केव्हा देता? नाही तुमच्या मुंडक्यावर पाय देऊ म्हणा त्या अधिकाऱ्याला. सोड, आता सोडायचं नाही कोणाला, सगळ्यांनी शांततेत राहा. आता उपचार आपण आपल्यात देऊ नका, आपण आपल्यात आपण आपल्यात उपचार देऊ नका. सरकारच्या हाताने आरडा करू नका. मी काय सांगतो नीट ऐका आधी. आरडा करू नको, आरडा करू नको, आरडा. मी काय सांगतो नीट ऐक आधी. आरडा करू नको, मी काय सांगतो नीट ऐक आधी. तो आरड्याने आता जातीचं वाटोळं नाही होऊन देऊ. मी काय सांगतो नीट ऐक. सरकारला सांगायचं सलाईन बी लाव, पाणी पाजेव, अंमलबजावणी उद्या परदेशी करतो का तर लाव, नाही तर तो मुंडकरच पाहिजे तो म्हणा सरकारच्या. त्यांना धारेवर धारा, इकडं मला कुठं सलाईन लावता, त्यांना म्हणा सलाईन बी लावा आणि अंमलबजावणी बी द्या. ताकद व्हायला जाऊन देऊ नका, मायबापा वाटोळं होईन जातीचं. लांबचा विचार करा. मी बी पाहिजे तुम्हाला, हे बी खरं आहे, तुम्ही मला पाहिजे हे खरं आहे. जात नको संपवून देऊ.